नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? थंडी छान पडली आहे ना? आणि या थंडीत आपल्याला आठवण होते ती एका खास सणाची, मकर संक्रांत. दोन हजार सव्वीसची संक्रांत जवळ येते आणि तिची तयारी पण सुरू झाली असेल ना? पण तुम्हाला माहीत आहे का दोन हजार सव्वीसची संक्रांत नेमकी कशावर आहे, तिचं वाहन काय, तिचं स्वरूप काय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपण कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत जेणेकरून आपलं वर्षभर चांगलं जावं. आज आपण या सगळ्यांबद्दल गप्पा मारणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मंडळी, सर्वात आधी जाणून घेऊया दोन हजार सव्वीसची मकर संक्रांत नेमकी कधी आहे. यंदाची मकर संक्रांत बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे. सूर्यदेव या दिवशी दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करत आहेत. याचा पुण्यकाळ दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी ते सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आहे, म्हणजे जवळपास अडीच तास आहे. आणि महापुण्यकाळ दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांपर्यंत ते चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत, जवळपास पावणे दोन तास आहे. म्हणजे बघा, आपले सगळे धार्मिक विधी, दानधर्म आणि महत्त्वाचं म्हणजे स्नान या पुण्यकाळात करणं खूपच शुभ मानलं जातं. त्यामुळे वेळेचं भान ठेवा आणि या शुभ मुहूर्ताचा पुरेपूर फायदा घ्या. आता येतो सर्वात महत्त्वाचा प्रश्न, दोन हजार सव्वीसची संक्रांत कशावर आहे? मंडळी, पंचांगानुसार दरवर्षी संक्रांतीचं एक विशिष्ट वाहन आणि स्वरूप असतो, ज्यावर येणारं वर्ष कसं असेल याचा अंदाज बांधला जातो. दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांतीचं वाहन आहे वाघ आणि उपवाहन आहे घोडा. विचार करा, वाघ आणि घोडा हे दोन्ही शक्तिशाली प्राणी आहेत. त्यामुळे हे वर्ष काहीसं वेगवान आणि धाडसी निर्णय घेण्याचं असू शकतं. त्यानंतर संक्रांत देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. हातात गदा हे शस्त्र आहे आणि दिशा संक्रांत देवी दक्षिण दिशेकडून उत्तर दिशेकडे जात आहे. या सगळ्याचा अर्थ काय, तर हे वर्ष ऊर्जा आणि बदलांनी भरलेलं असू शकतं. दक्षिण ते उत्तर प्रवास म्हणजे काही क्षेत्रांमध्ये चांगले बदल दिसू शकतात. संक्रांतीच्या दिवशी काय दान करावं? संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला खूप महत्त्व आहे. यामुळे सूर्यदेव आणि शनी महाराजांची कृपा आपल्यावर राहते. तर या दिवशी तुम्ही काय दान करू शकता? तर नवीन भांडी. स्वयंपाकघरातील नवीन भांडी दान करणे शुभ मानले जाते. काळे तीळ आणि गूळ हे दोन्ही शनिदेवाला प्रिय आहेत आणि थंडीत शरीराला ऊर्जा देतात. त्यानंतर आहे कापूस आणि मीठ यांचं दान देखील महत्त्वाचं आहे. धान्य, विशेषतः खिचडीसाठी लागणारे धान्य दान करू शकता. सुवासिनींसाठी वाण. आपल्या मैत्रिणींना, बायकांना, आईला किंवा नातेवाईक सुवासिनींना वाण म्हणून उपयुक्त वस्तू द्या. यात एखादं छोटं भांडं, गजरा किंवा वापरण्यासारखी कोणतीही वस्तू असू शकते. दान हे नेहमी आपल्या यथाशक्तीनुसार आणि मनापासून करावं, त्यामध्येच खरा आनंद असतो. आता आपण पाहूया संक्रांतीच्या दिवशी कोणती कामं करणं टाळायला हवं.
संक्रांत देवीने यंदा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी संक्रांतीच्या दिवशी पिवळा रंग वापरणे टाळले जाते. त्याऐवजी तुम्ही काळा, हिरवा किंवा इतर रंगाचे कपडे घालू शकता. कोणाशीही कठोर बोलू नका, वाद घालू नका किंवा अपशब्द वापरू नका. झाडे तोडणे, गवत उपटणे किंवा कोणत्याही नैसर्गिक गोष्टींची हानी करणे टाळा. निसर्गाचा आदर करा. या दिवशी मांसाहार किंवा मद्यपान करणे टाळा. सात्विक भोजन करा. सकाळी उठल्यावर दात घासल्याशिवाय किंवा स्नान केल्याशिवाय काहीही खाऊ नका. शक्य असल्यास पवित्र नदीत स्नान करा किंवा घरातच पाण्यात थोडे गंगाजल आणि तीळ टाकून स्नान करा. या छोट्या छोट्या गोष्टी पाळल्या तर आपले वर्षभर सकारात्मकतेने भरलेले राहील. मंडळी, ही होती दोन हजार सव्वीसच्या मकर संक्रांतीबद्दलची थोडक्यात माहिती. मला खात्री आहे की तुम्हाला ही माहिती खूप आवडली असेल आणि उपयोगी पडेल. या सणाला फक्त पतंग उडवणं किंवा TilGul खाणं इतकंच नाही, तर त्यामागे आपली संस्कृती, परंपरा आणि शुभ अशुभ गोष्टींचा विचार दडलेला आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या संक्रांतीच्या तयारीबद्दल काही खास टिप्स असतील तर त्याही सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि कुटुंबासोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.